Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये तीव्र आयईसी मोहिमेअंतर्गत आरोग्य जनजागृती कार्यक्रम संपन्न. ग्रामस्थांमध्ये आरोग्य आणि स्वच्छतेबाबत निर्माण झाली जागरूकता. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत वळसंग येथे तीव्र आयईसी मोहिमेचा प्रभावी प्रारंभ करण्यात आला. या अंतर्गत घेण्यात आलेल्या जनजागृती कार्यक्रमात आरोग्यविषयक विविध मुद्द्यावर ग्रामस्थांना सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमात ग्रामीण रुग्णालय जत येथील आरोग्य अधिकारी माननीय तानाजी शिवाजी सुतार यांनी उपस्थित ग्रामस्थांना रोगप्रतिबंध, स्वच्छता, पोषण, आरोग्य तपासणी यासंबंधी महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी निरोगी गाव हेच समृद्ध गावाचे लक्षण आहे असे सांगत गावकऱ्यांना नियमित आरोग्य तपासणीचे महत्त्व पटवून दिले. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी माननीय काळेसाहेब व ग्रामपंचायत अधिकारी माननीय पैगंबर नदाफ उपस्थित होते. नदाफ यांनी आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आरोग्य कार्ड तयार करून घेण्याचे आवाहन करत महिलांनी हिमोग्लोबिन तपासणी करून घेणे गरजेचे असल्याचे सांगितले. ॲनिमिया मुक्त गाव हे आपले लक्ष असावे असे स्पष्ट करत त्यांनी आरोग्य आणि स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचा समारोप करताना नदाफ यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले व ग्रामस्थांनी आपली सामाजिक जबाबदारी समजून या मोहिमेत सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन केले. या उपक्रमामुळे वळसंग ग्रामस्थांमध्ये आरोग्य, स्वच्छता आणि सामाजिक भान याबाबत सकारात्मक जाणीव निर्माण झाली असून गावकऱ्यांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
कडील डॉक्टर साहेब आलेले आहेत. यांनी आरोग्याच्या विषयी आपल्याला माहिती देणार आहेत. म्हणजे जे काय आपल्याला रक्तामार्फत जे काय अर्ज आजार पसरतात त्या अनुषंगाने intensive I E C campaign म्हणून आहे. गंभीर स्वरूपात जे काय आपले आजार आहेत एच I V AIDS सारखे, या आजाराच्या बाबतीत गावामध्ये जनजागृती व्हावी. कारण आपल्या काही ठराविक जत तालुक्यामधील काय सीमा भागातली गावं किंवा आपल्या वळसंग या आसपास भागामध्ये एच I V AIDS सारखे काय आजार आजही गावामध्ये काही लोकांना आहेत, बऱ्यापैकी त्याचं हे आहे. त्यामुळं आपण त्यासंबंधी कशा पद्धतीनं आपण हे केलं पाहिजे, काळजी काळजी घेतली पाहिजे या आजाराची, त्यासंबंधी माहिती देण्यासाठी जत ग्रामीण रुग्णालयाकडील आपले डॉक्टर साहेब या ठिकाणी आले आहेत, ते आपल्याला माहिती देतील. त्यांचं आपल्या ग्रामपंचायतमध्ये स्वागत आहे.
आज सर्वप्रथम जत ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं आपलं जे वळसंग ग्रामपंचायत आहे, ग्रामसेवक साहेब आहेत, सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत, सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. कारण हा जो विषय आपल्या तालुक्यातील पाच गावांतर्गत दिलेली आहे, त्या पाच गावामध्ये जे प्रमाण आहे, आजाराचं प्रमाण जे आहे ते आजाराचं प्रमाण जास्त आहे. त्यासाठी असं आम्ही गावांची निवड केली, जेणेकरून आपल्या मार्फत किंवा आपल्या माध्यमातून किंवा आपल्या आजू अवतीभोवती आपल्या गावामध्ये असतील, गल्लीमध्ये असतील, समाजामध्ये असतील, काही लोक वारंवार आजारी पडत असेल किंवा वारंवार ताप येत असेल, खोकला येत असेल किंवा आणखी काय वारंवार आजारी पडत असेल, तर अशा व्यक्तींना आपण एक सल्ला द्यायचा आहे. आपण एक मेडिएटर म्हणून काम करायचं, आपण एक सुशिक्षित किंवा आपण एक समाजाचं नेतृत्व करतो. तर अशा समाजाला आपल्या समाजात किंवा आपल्या गावात हा जो आजार आहे, आजाराचं प्रमाण असं आपण म्हणू शकत नाही की किती आहे काय, पण आजाराचं प्रमाण आहे. आपण पण त्यातनं थोडंसं समाजासाठी म्हणून आपला हातभार लागला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन पोचू शकत नाही किंवा जाऊ शकत नाही. तर तुमच्या माध्यमातून, तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण हा आपल्या गावातील आजाराचं जे प्रमाण आहे, हे एच I V किंवा एड्स असे जे आजार म्हणतात, हे आजाराचं प्रमाण जे आहे ते जास्त प्रमाणात आहे, तर ते आपल्याला कमी करायचं आहे किंवा झिरोवर आणायचं आहे, जेणेकरून ब पुढील भावी पिढी जी आहे ती पिढी भविष्यामध्ये अशा आजाराला बळी पडू नये किंवा असे आजार झाल्यानंतर त्याच्या पूर्णपणे करिअरवर किंवा जीवनावर त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणजे कसं, फार त्याच्या लहानपणी जर असेल तर लहानपणी शाळा असते, शाळा त्यानंतर कॉलेज किंवा त्याचं पुढं ज्यावेळेला त्याचं करिअर करायचं आहे किंवा त्याचं लग्न करायचं आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.